महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुका जसजशा जवळ येत आहेत तसतसा आरक्षणाचा मुद्दा जास्तच तापू लागलाय. sharad पवारांनी मराठा संघटनांच्या प्रतिनिधींशी चर्चा केल्यानंतर सरकारला सवाल केलाय. आरक्षणाबाबत सरकारनं नेमकं काय आश्वासन दिलं होतं असा सवाल त्यांनी केलाय. तर पवार आणि ठाकरे सत्तेत असतानाच मराठ्यांचं आरक्षण गेल्याचा पलटवार सत्ताधाऱ्यांनी केलाय. आरक्षणावरून तापत चाललेल्या राजकारणावरचा हा स्पेशल रिपोर्ट. आरक्षणाच्या मुद्द्यावरून राज्यातील राजकीय वातावरण कसं तापलंय याचा हा पुरावा. sharad pawar 2 दिवसाच्या संभाजीनगर दौऱ्यावर आले होते. ज्या हॉटेलमध्ये sharad pawar थांबले होते तिथं मराठा संघटनांनी गोंधळ घातला. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळालंच पाहिजे अशी घोषणाबाजी करत आक्रमक भूमिका घेतली. यानंतर sharad पवारांनी या मराठा कार्यकर्त्यांशी आरक्षणासंदर्भात चर्चा केली.
की आरक्षणाच्या संबंधी मतभेद असायचं काही कारण नाही आणि काळजी मला या गोष्टीची आहे की दोन वर्गांच्या मध्ये एक प्रकारचं अंतर वाढतंय का काय अशी स्थिती मला दिसते.
सरकार लाईव्ह चर्चा करेल, पहिले तुमची भूमिका तर सांगा ना. तुमची भूमिका मराठा आरक्षण देऊ नये अशी होती. तुमची भूमिका आता बदलली तर मराठा आरक्षण स्वतंत्र द्यायचं की ओबीसीमधून द्यायचं, हे एकदा तर काँग्रेस, उद्धवजी आणि sharad पवारांनी सांगावं ना. हे लपवून ठेवण्यामध्ये काय आहे?
शुक्रवारी रात्रीही मराठा आंदोलकांच्या शिष्टमंडळानं sharad पवारांची भेट घेतली. यावेळी पवारांनी शिष्टमंडळासोबत बंद दाराआड तब्बल अर्धा तास चर्चा केली. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याबाबत आपली भूमिका काय असा प्रश्न आंदोलकांनी पवारांसमोर उपस्थित केला. दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी मनोज जरांगे आणि लक्ष्मण हाकेंना नेमका काय शब्द दिला याची आम्हाला कल्पना नसल्याचं पवारांनी सांगितलं. त्यामुळे या विषयावर तोडगा काढण्यासाठी सरकारनं लाईव्ह चर्चा घडवून आणावी असं पवारांनी म्हटलंय.
आम्ही त्यांना असं सुचवलं की तुम्ही जरांगेंना बोलवा, त्यांच्या सहकाऱ्यांना बोलवा, त्याच्यानंतर ओबीसीच्या संबंधीचा आग्रह धरणारे छगन भुजबळ असतील किंवा काय त्यांचं नाव हाके ना, ते आणि त्यांचे सहकारी त्यांना बोलवा आणि आमच्यासारख्या लोकांची काही उपयुक्तता असेल तर त्यांनाही बोलवा.
4 वेळा मुख्यमंत्री राहिलेले पवार साहेब एकदा मराठा आरक्षणाबद्दल काही केलं नाही त्यांनी. काय कोणतं काम केलं त्यांनी सांगा. मी 4 वेळा मुख्यमंत्री होतो, मी मराठा आरक्षणासाठी अमुक केलं, ते प्रयत्न केले. फक्त लोकांच्या मनामध्ये एक संभ्रम निर्माण करायचा आणि आपलं राजकीय इंगित भागून घ्यायचा, हा इतका वर्षाचा धंदा लोकांनी पाहिलेला आहे.
आरक्षणाच्या मुद्द्यावरून सत्ताधारी आणि विरोधक एकमेकांकडे बोट दाखवत आहेत. सरकारनं जरांगे पाटील आणि लक्ष्मण हाकेंना काय आश्वासन दिलं असा सवाल मविआ नेते उपस्थित करतायत. तर शरद पवार आणि उद्धव ठाकरेंमुळे आरक्षण गेलं असा आरोप महायुतीच्या नेत्यांकडून होतोय. त्यामुळे यावरून जरांगे पाटलांनी मविआसह महायुतीवरही निशाणा साधलाय. तसंच आरक्षण न मिळाल्यास विधानसभेला पाडापाडी करण्याचा इशारा दिलाय.
आम्ही काय तुमचे मोकळे नाहीत तुम्हाला माहिती सांगायला सत्ताधाऱ्याला आणि विरोधकाला, कारण तुम्हाला बघायचं तर लाईव्ह बघा, सरकारचं आणि आमचं काय ठरलंय किंवा काय नाही ठरलं, आम्ही कशात हा म्हणलो नाही म्हणलो, काय कोणाला माहिती द्यायची आणि द्यायची असेल तर त्याला काय तिथून घेता येणार का? ते नाटक समजू आपण त्यांचं, विरोधीचं आणि सत्ताधाऱ्यांचं हे नाटक हे मराठ्यांसाठी आणि मराठ्यात गैरसमज पसरण्यासाठी ह्या दोघांचं चाललेलं हे नाटक आहे. 100% ठरवून षडयंत्र आहे.
सरकार हे कोणत्याही एका गटाचं नाही, सरकार कोणत्याही एका जातीचं नाही, सरकार हे सर्वांचं आहे. प्रत्येक जाती धर्माला सामावून घेऊन सर्वांच्या मागण्या, सर्वांचे विचार ऐकणं हे सरकारचं काम आहे. ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लागू देता मराठा समाजाला आरक्षण देण्याची आमची भूमिका स्पष्ट आहे.
आमचा जीव आरक्षणात आणि त्यांचा जीव खुर्चीत. ज्याच्यात आमचा जीव आहे ते आम्हाला ते मिळून देत नाहीत, मग त्यांचा ज्याच्यात जीव आहे ते मग मराठी कसे मिळून देतील त्यांना? तुम्ही आम्हाला आरक्षण मिळून द्या तर आम्ही तुम्हाला सत्ता मिळून नाही देणार. आम्ही काय करावं, पर्याय काय आमच्या पुढं सांगा, कुणीही सांगा, ह्यो पर्याय तो आम्ही करतो. काय चूक आहे समाजाची किंवा माझी? तुम्ही देणार नसाल तर आम्हाला पाडापाडी करावंच लागणार आहे.
या महाराष्ट्रात तरी असं कोण व्यक्ती मला दिसत नाही तो बोलेल आणि एखादा उमेदवार पाडेल, एवढा शक्तिवान मला कोण दिसत नाही. जरांगेचं नाव तर मागच्या निवडणुकीत कुठेच नव्हतं. आपण जे म्हणताय ना, त्यांच्या ताकदीमागे कोणतरी ताकद लावतोय, त्याचं कारणच वेगळं आहे.
आरक्षणाच्या विषयामुळे राज्यातील सलोखा बिघडत चाललाय, त्यावर तोडगा निघणं गरजेचं आहे. मात्र सध्या कोणताही पक्ष ठोस भूमिका स्पष्ट करत नसल्याचं दिसतंय. सत्ताधारीचे नेते एकीकडे म्हणतायत ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही, दुसरीकडे सगळे सोयरेच्या अध्यादेशाबाबत काम सुरू असल्याचं आश्वासन जरांगे पाटलांना देत आहेत. तर मविआ नेतेही सरकारनं बोलवलेल्या बैठकीकडे पाठ फिरवत आहेत. त्यामुळे आरक्षणाचा प्रश्न अधिकच गुंतागुंतीचा बनत चाललाय. संभाजीनगरहून सचिन जिरेसह ब्युरो रिपोर्ट, pudhari news.